राष्ट्रमाता राजमाता मायजाऊ साहेबांचा, राष्ट्रमाता राजमाता मायजाऊ साहेबांचा.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
तुमचं आमचं नातं काय?
तर आज राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे, काय भावना व्यक्त करता?
सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीच्या सर्व Maharashtra तील जनतेला खूप खूप शुभेच्छा देते. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवरायांच्या मनामध्ये स्वराज्याचं स्वप्न पेरलं आणि लोककल्याणकारी राज्याची संकल्पना ही मांडली. ते लोककल्याणकारी राज्य हे जिजाऊंनी शिवरायांच्या मनामध्ये रुजवलं आणि म्हणूनच छत्रपती शिवराय हे स्वराज्य निर्माण करू शकले. मला असं वाटतं की आजच्या जयंतीच्या दिनी सगळ्या राज्यातील जनतेला शुभेच्छा देत असतानाच किमान राज्यकर्त्यांना असं लोककल्याणकारी राज्य हे या राज्यामध्ये Maharashtra मध्ये आलं पाहिजे याची सद्बुद्धी जिजाऊ मातेने द्यावी ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करते.
खरं तर सिंदखेड राजामध्ये देशभरातून जिजाऊ प्रेमी शिवप्रेमी येतात, मात्र कुठलीही सुविधा या ठिकाणी नाही, याचीच खंत जी आहे ती लखुजी राजे यांच्या वंशजांनी व्यक्त केलेली आहे.
बरोबर आहे, अगदी रास्त आहे. अनेक वर्षांपासून या ठिकाणी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा जन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मोठं एक त्याला अधिष्ठान आहे आणि केवळ राज्यातूनच नाही तर इतर राज्यामधूनही देशभरामधून लोक या ठिकाणी येतात, विदेशातीलही लोक या ठिकाणी येतात. हे एक स्थळ या ठिकाणी चांगल्या पद्धतीने जपलं पाहिजे, हा वारसा आहे आणि छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन राज्यकर्ते त्या ठिकाणी आज त्या ठिकाणी महायुतीतील लोक राज्य करतायत. केवळ पॅकेजची घोषणा करून चालणार नाही, तर त्या ठिकाणी निधी जो काही तो मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिला पाहिजे आणि त्याचं योग्य पद्धतीने या ठिकाणी जिजाऊ मासाहेबांचं हे जे काही स्थळ आहे, जन्मस्थळ आहे, याचा योग्य पद्धतीने त्या ठिकाणी विकास झाला पाहिजे. दुर्दैवाची गोष्ट आहे की केवळ घोषणा होतात, पॅकेजची घोषणा होते, परंतु या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा विकास आणि कुठल्याही पद्धतीचं जे काही विकास कामं आहेत, योग्य सोयी सुविधा आहेत, त्या नागरिकांना उपलब्ध करून दिल्या जात नाही.